जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथे एकतीस डिसेंबरच्या रात्री दगडफेक व जाळपोळ. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या परिवारास घेऊन जात असलेल्या वाहनाच्या चालकाने हॉर्न वाजवल्याचा राग आल्याने काही तरुणांकडून चालकास शिवीगाळ झाल्याची माहिती. वाहनात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नी असल्याने शिवीगाळ करणाऱ्या तरुणाच्या अंगावर शिवसेनेचे कार्यकर्ते धावून गेल्याने दोन गट आमने सामने आले. दोन गटात झालेल्या वादातून एका गटाकडून पाळधी गावात करण्यात आली दगडफेक आणि जाळपोळ. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाळधी गावात दाखल. रात्री उशिरापर्यंत दगडफेक व जाळपोळ करणाऱ्यांचा पोलिसांकडून कसून शोध. जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथे एकतीस डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या परिवारास घेऊन जात असलेल्या वाहनाच्या चालकाने हॉर्न वाजवल्याचा राग आल्याने गावातील काही तरुणांनी चालकास शिवीगाळ केल्याची माहिती समोर आली. वाहनात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नी असल्याने शिवीगाळ करणाऱ्या तरुणांवर काही शिवसैनिक धावून गेले आणि यानंतर दोन गट आमने सामने आले आणि यातूनच दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पाळधी गावात धाव घेतली आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवले.
आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण staff, Paldhi staff, R C P आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय एस पी साहेब आहेत, I D C साहेब आहेत, डी एस पी साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, आर सी पी आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्या ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल. इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटलं आहे टी व्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे. तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या.
सद्यस्थितीत पाळधी गावात तणावपूर्ण शांतता आहे.
मॅडम, या ठिकाणी पाळधी गावामध्ये काल दंगल झालेली आहे. दोन गट आम- समोरासमोर आलेले आहेत. आताची काय नेमकी परिस्थिती आणि किती आरोपींना ताब्यात घेतले आहे?
काल रोजी रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये एक दोन गटातील भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने पाळधी पोलीस स्टेशन अंत ओ पी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात फौजफाटा उपलब्ध आहे आणि सध्या तरी इथे शांतता आहे.
तसेच दगडफेक आणि जाळपोळ करणारे संशयित सध्या पसार झाले आहेत. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा पोलिसांकडून कसून शोध सुरू आहे.
काही अंतर्गत वादामुळे सदरचा जो जी घटना आहे ती घडलेली आहे.
किती लोकांविरुद्ध किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल आहे?
सध्या तरी आम्ही जे अज्ञात आहेत अशा वीस ते पंचवीस लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे.
हे संचारबंदीचं लागू केलेलं आहे, किती दिवसापर्यंत संचारबंदी?
गावात शांतता राहावी म्हणून सध्या उद्यापर्यंत, उद्या सहा वाजेपर्यंत, सकाळी सहा वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. संचार जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदी ही उठवण्यात येईल.
काय आव्हान असेल लोकांना?
लोकांना हेच आव्हान असेल की आपण गावामध्ये शांतता राखावी, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं, तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.